नमस्कार, लाडकी बहीण योजना तुमचा 8वा हप्ता एक 4 ते 5 दिवसात तुमच्या येणार आहे, परंतु सगळ्या महिलांना हा हप्ता येणार नाही. अर्ज पडताळणी प्रक्रिया सुरू झालेली आहे, SMS यायला सुरुवात झाली. हा व्हिडिओ संपूर्ण शेवटपर्यंत बघा, तुम्हाला सगळी माहिती मिळेल.
संदर्भातली माहिती दिली की आमची जी क्रॉस व्हेरिफिकेशनची प्रोसिजर आहे परिवहन विभागासोबत चालू आहे. जे उत्पन्नाच्या पलीकडे जाऊन ज्यांनी त्या ठिकाणी लाभ घेतलेला आहे ते सुद्धा आम्ही क्रॉस व्हेरिफिकेशन करत आहोत. या व्यतिरिक्त जे राज्याच्या बाहेर आता लग्न होऊन गेलेल्या वगैरे किंवा राहायला गेल्या असतील किंवा सरकारी नोकरीमध्ये ह्या कालावधीमध्ये 4-5 महिन्याचे लागलेले आहेत, हे एका बाजूला आम्ही विभागाच्या पद्धतीनं आम्ही क्रॉस व्हेरिफिकेशन करत आहोत. पण हे जे आपण 4-4.5 हजार म्हणतोय हे स्वतःहून पुढे आलेले आहेत. या व्यतिरिक्त क्रॉस व्हेरिफिकेशनमध्ये येणार आहेत ते वेगळेच आहेत. पण आपल्या माध्यमातून मी लाडक्या बहिणींना सुद्धा आवाहन करीन की अशा पद्धतीचं जर त्यांना त्यांच्या पात्र लाभाच्या पलीकडे जर ती रक्कम आलेली असेल तर जसं या 4-4.5 हजार बहिणींनी पुढाकार घेतलेला आहे तशाच पद्धतीने इतर लाडक्या बहिणींनी सुद्धा घ्यावा. त्याच्यामुळे ह्या दोन स्वतंत्र प्रोसिजर आहेत.
महिन्यामध्ये 2 कोटी 40 लक्षपेक्षा अधिक महिलांच्या खात्यामध्ये लाभ वितरित झाला होता. काल आम्ही अजूनही प्रक्रिया सुरू आहे जानेवारी महिन्याची, पण कालपर्यंत साधारणपणे 2 कोटी 41 लक्ष महिलांच्या अकाउंटला DBTची प्रोसिजर जी आहे ती झालेली आहे.
मध्ये सुद्धा माहिती दिली की आम्ही क्रॉस व्हेरिफिकेशनमध्ये अशा पद्धतीनं आढळल्यास त्यांना त्या संदर्भातली माहिती देऊन आत्ता जसं 4-4.5 हजार बहिणी पुढे आलेल्या आहेत आणि त्या स्वतःहून शासनाला ते रिटर्न करत आहेत, तशाच पद्धतीनं ज्यांनी चुकीच्या पद्धतीनं घेतलेले आहेत त्यांना त्या संदर्भामध्ये एकदा तो डेटा आम्हाला जसा मिळत जाईल त्यांना त्या संदर्भातली माहिती दिली जाईल आणि राज्य शासनाच्या तिजोरीमध्ये तो त्या पद्धतीनं जमा केला जाईल.
मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमध्ये तुम्ही पाहिलं असेल, आता वेगवेगळ्या घडामोडी घडत आहे. अनेक महिलांची अर्ज पडताळणी होणार आहे. अनेक महिलांच्या खात्यात 8वा हप्ता आहे तो 4 ते 5 दिवसात जमा होणार आहे. त्यासोबत तुम्ही जर पाहिलं असेल तर अनेक महिलांना आता पात्र अपात्र असे SMS सुद्धा यायला सुरुवात झालेली आहे. त्यामुळे तुम्हाला SMS आलाय का त्याची एक कमेंट करायची आहे. त्यासोबत तुम्हाला जर SMS आला असेल, तुम्ही पात्र आहात, तुम्ही अपात्र आहात, तर तुमचा जिल्हा कुठला आहे, कुठल्या जिल्ह्यातून तुम्हाला तो SMS आला याची सुद्धा माहिती द्यायची. कारण आता सरकारने कालपासून जी काय तुमची पडताळणी प्रक्रिया केली आहे ती ऑफलाईन केलेली आहे. ऑफलाईन म्हणजे जे अंगणवाडी सेविका असतील, त्यांच्या मदतनीस असतील, आशा सेविका असतील, सरकार ज्या ज्या कर्मचाऱ्याला त्या ठिकाणी या कामासाठी लावणारे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची पडताळणीसाठी, तर त्या महिला तुमच्या दारात, तुमच्या घरात तुम्ही फॉर्म भरताना जो तुम्ही ॲड्रेस दिला होता त्यावेळेस फॉर्म भरताना तुम्हाला पैसे तर मिळाले, पण फॉर्म भरताना तुमचा आधार कार्डवर जो ॲड्रेस होता त्याच ॲड्रेसवर तुमची आता पडताळणी केली जाणार आहे. आणि त्या पडताळणीमध्ये ज्या क्षणी त्यांना वाटेल की तुम्ही इथं तुमच्याकडे फोर व्हीलर आहे, उत्पन्न जास्त आहे, जमीन जास्त आहे, तुमच्या घरात कोणीतरी शासकीय नोकरीला आहे, ज्या काही अटी आहेत त्या अटीमध्ये तुम्ही पालन करत नाहीत असं त्यांना वाटलं तर 8वा हप्ता तुम्हाला येणार नाही, कारण त्यांच्याकडे एक प्रोसिजर केलेली आहे आणि तुम्हाला जागी तिथं अपात्रसुद्धा केलं जाऊ शकतं. त्यामुळे तुमच्या घरात कोणी आला असेल किंवा तुमच्या दारी कोणी आला असेल, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना आता प्रत्येकाला माहिती आहे, प्रत्येक गावामध्ये अंगणवाडी सेविका आहे आणि हे काम सरकारने अंगणवाडी सेविकाला दिलं आहे. त्यासोबत शहरामध्ये सुद्धा त्या ठिकाणी अंगणवाडी सेविका आहेत, आशा सेविका आहेत, यांच्याकडे सुद्धा सरकार हे काम देऊ शकतं. या अगोदर तुमची अर्ज करण्याची मुदत सरकारने ऑक्टोबरपर्यंत वाढवली होती. 2.5 लाखाचं उत्पन्न त्यापेक्षा जास्त असेल, तुमच्याकडे पिवळं आणि केशरी रेशन कार्ड असेल तर लक्षात असू द्या तुमची त्या ठिकाणी होणार नाही. परंतु उत्पन्न लावलं असेल, पिवळं रेशन कार्ड असेल तर आता सरासरी सरकारने सगळ्यांचीच पडताळणी प्रक्रिया सुरू केलेली आहे. जे काय तुम्ही फॉर्म भरताना डॉक्युमेंट लावले होते, नारी शक्ती दूत ॲप हा जो प्रॉब्लेम सोडला तर बाकी तुमची वेबसाईट सुरू झालेली आहे. अंगणवाडी ज्या सेविका आहेत, वार्ड आशाताई आहेत, या आशाताईसुद्धा त्या ठिकाणी त्यांना काम दिलं जाणार आहे आणि तुमच्या घरापर्यंत शेतकऱ्यांच्या सर्व ज्या काय लाडक्या बहिणी सर्वसामान्य सगळीकडे येणार आहेत. तुम्ही पडताळणीच्या वेळेस तुम्हाला काय म्हणायचं आहे तर संपूर्ण ओरिजिनल माहिती द्यायची. तुमचं नाव विचारतील, तुमच्याकडे जमीन किती आहे, तुमच्या घरामध्ये कोणी कमवत आहे का व्यक्ती, संपूर्ण माहिती विचारतील. चारचाकी वाहन आहे का तुमच्याकडे, तुमचं उत्पन्न आहे का, कोणी तुमच्या घरात इन्कम टॅक्स भरतं का, ही सगळी माहिती तुम्हाला विचारतील. ओरिजिनल संपूर्ण माहिती द्या, ठीक आहे. तुमची पडताळणी होईल, मग तुम्हाला पात्र अपात्र तिथं केलं जाईल. अशा अनेक ठिकाणी आता ह्या घटना कंटिन्यू घडत राहणार आहेत आणि त्यासोबत तुम्हाला जो 8वा हप्ता आहे तो सुद्धा एक 4 ते 5 दिवसात तुमच्या खात्यात जमा होणार आहे. खूप महत्त्वाची माहिती आहे. व्हिडिओ सर्वांपर्यंत नक्की शेअर करा आणि आवडल्यास नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनल सबस्क्राईब.